मित्रांनो बघा, गाडी आली होती दुपारी, पण मी थोडं बाहेर असल्या कारणाने आत्ता आलो आहे मी. हे बघा, गाडी आता शूट करून दाखवतो तुम्हाला मी. गाडीमध्ये शेळ्या कशा क्वालिटीच्या आल्या मित्रांनो. शेळ्या यावेळेस लय एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या शिवाभाऊ आगोणे यांनी खरेदी केलेल्या आहेत. एक नंबर क्वालिटी खरेदी केली मित्रांनो, खरंच एकदम क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा, संपूर्ण दावण आता गाभणीची बांधलेली आहे. हे बघा, संपूर्ण दावण गाभणीची बांधलेली आहे. आता तुम्हाला इथं काही शेळ्या ज्या जनल्या त्या पण गाभणी होत्या, पण त्या गाडीमध्ये जनल्या त्या पण तुम्हाला दाखवतो. बघा कशा लागल्या त्या गाडी जनल्यानंतर. ह्या बघा, बघू द्या बरं या शेळ्या. हे बघा, चालू घाण लागलेली आहे एकदम. बघा ओल्या.
दोन दोन बच्चे भाऊ.
हो, दोन दोन बच्चे. हे बघा मित्रांनो, दोन दोन बच्चे म्हटलं म्हणजे आपल्याकडे जनली दोन बच्चे शंभर टक्के भेटतात.
हिला तीन बच्चे, हिला तीन बच्चे.
हिला तीन बच्चे. बघा, अशा तीन शेळ्या गाभणी होत्या या पण वेल्या. आता ह्या बघा, तुम्हाला पुढून शिंगडी वगैरे चेहरापट्टी दाखवतो. हे बघा ही वस्तू, हे बघा काळंभर सोनं आहे मित्रांनो हे. आणि याच्या व्यतिरिक्त इकडे काही तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. याच्यामध्ये दुधाच्या काही फडकर, काही पाठी, काही एक बोकड पण दिसतोय. दोन बोकड आणले का? हा, हे बघा, हा पण बोकड आहे. आणि हा एक दिसतोय का? का पाठी? ही पाठी मोठा बोकड आहे का? हा दोन दात बोकड इकडचा. हा ना बरं, त्याला बोकडला दाखवून देतो. त्या अगोदर इकडे दावण बघा. भरपूर लोकांचे तुमचे कॉल असतात की बोकड पाहिजे असतं. आता बघा, हा डायरेक्ट ब्रीडिंग बेसवरती.
आकाश दादा, याला म्हणता गिर क्वालिटी हो.
हो, गिर. हा
हो बघा,
चार का सहा?
दोनच चार करतोय, चार.
नाही, सहा झाला, सहा झाला, सहा झाला मित्रांनो. पण फुल ब्रीडिंगला चालणार आहे. गरम ब्रीडमध्ये सहा एकदम परफेक्ट लागणारा एक नंबर क्वालिटी बोकड आहे.
क्वालिटी वा.
हे बघा, त्याच्यानंतर हा इकडे आदतमध्ये राहील. हा पण भविष्यात तसाच बनेल. चला बाबा भाऊ, मला अगोदर गड्डे दाखवा तुम्ही शेडींचे. बघू त्या गड्डे.
हे पहा म्हशी एक नंबर.
हे बघा मित्रांनो, म्हशी. हे पण बघा, हे बघा, बघा सगळ्या तोलावरच्या.
उद्या म्हशी तोलावरचे.
या बघा, ह्या पण तोलावरच्याच.
हो, हे बा
या बघा, ही कच्ची थोडी, ही तोलावरची. तोलावरची म्हणजे म्हटल्यावर चार आठ दिवस घेईल.
दोन चार आठ दिवस फक्त बस.
हा, हे बघा, हे पण बघा, हे बघा, सगळ्या पक्क्या गड्ड्या लागल्या तुम्हाला बघायला भेटेल.
हो, हे बा हे बा लाल कलर मध्ये एक नंबर.
ह्या बघा, ही पण बघा, ही बघा, ही पण बघा, हे ही संपूर्ण तुम्हाला कासी उचकून दाखवतोय. गड्डे तुम्हाला दाखवले जात आहेत, सड पारंब्या दाखवले जात आहेत आणि या पुढच्या गाब आपण या जनलेला दाखवल्यात तरी बघून घ्या एकदा. या बघा, टोटल किती गाबणी बांधल्या आपण आता दावणीमध्ये?
हे आता पंचवीस आहेत सगळ्या.
सगळ्या पंचवीस आहेत का?
हा, अजून पाच इकडे निघतील.
पाच तिकडे म्हणजे तीस आहेत टोटल. हा बरोबर, तीस गाबणी आहेत. हे बघा, हे बघा क्वालिटी. सोळा दोन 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 आणा तर. हा आणा इकडं. हे बघा, हे बघा, बरोबर.
हा क्वालिटी
हे बघा, तिथं थोडं अंधारात मित्रांनो व्यवस्थित दिसत नाहीये, कारण की आता संध्याकाळचा टाइम झाला आहे, सूर्य मावळण्यामध्ये है ना, म्हणून थोडं आता इकडं तुम्हाला थोडं उजेडात दाखवतोय. हे बघा, घ्या असं पुढं. हे बघा, चमक बघा, क्वालिटी बघा, वस्तू खरेदी केलेली खरंच एक नंबर क्वालिटी. काळं सोनं. दुसऱ्या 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 तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या क्वालिटी पण शेड्यात. हे बघा, डबल हड्डी फुल पॉवरच्या बघा, एकदम क्वालिटी म्हणता येईल, फुल पॉवरच्या शेड्या आहे बघा.
फुल पॉवर आणि ते क्वालिटी.
पाहिल्या बघा गड्डे वगैरे. हे पण बघा,
मोरनी
या बघा शिंगडी बघा केवढी छोटी शिंगडी आणि माप बघा, वजन बघा.
छोटी शिंगडी एकदम.
हे बघा पाहिल्या. आता ही कलर मध्ये एक आली व्हाईट मध्ये,
हा ती पहिला होती दोन. ही म्हैस आकाश त्याचा कलर
हो कलरफुल. हे आपण बघा, हे पावर,
हे पावर नागखुळा
हे वस्तू बघा, क्वालिटी बघा केवढी, माप बघा, वजन शेळीचं काय बोकड वजन करायला असं वजन शेळीचं आहे, जबरदस्त पावर.
हे पावर म्हशी नुसत्या म्हशी.
हे बघा, हे वस्तू बरोबर, हे क्वालिटी बघा, हे एकदम समा, छोटी शिंगडी, लांबापणा, उंचपणा, हाईट, वजन सगळ्या गोष्टी तुम्हाला शेळीमध्ये बघायला भेटेल. माप केवढं बघा शेळीचं, माप बघा, माप एकदा. हा हे बघा, हो हे लाल जोडा बघा कसा आहे, का चमकतं बघा, तांबड्या उन्हात तांबडा जोडा, क्वालिटी.
गीतावर गीता आकाश भाऊ एक नंबर.
मित्रांनो, शेळी ही अशा असतात की सात हजारामध्ये पण भेटते आणि शेळी ही वीस हजारला, पंचवीस हजारला, तीस हजारला भेटते. आता एक लेटेस्ट न्यूज अपडेट ऐकली मी, खरी का खोटी मला माहीत नाही, पण त्या भागातील दोन जण आमच्या भागात आले होते, ज्यांनी सांगितलं की फैजपूर मार्केटला एक लाख एकवीस हजारला जोडा दिलेला आहे. एक लाख एकवीसला जोडा आज आले ते कस्टमर यावल म्हणून, त्यांनी सांगितलं की आमचा फैजपूर मार्केटला रेकॉर्ड झाला म्हणे.
बाय शेळ्या बी असेल ना मग
फैजपूर मार्केट म्हटल्यावर लय टाईट मार्केट आहे ते, हां कलरमध्ये लय चालतं तिकडे ते.
टाईट मार कलर वाला एक नंबर असेल.
तर मित्रांनो, मी तर काय स्वतःहून पाहिले नाही, पण मला दोन लोक असे भेटले. मागच्या गुरुवारी बी एक भेटला आणि ह्या गुरुवारी पण एक भेटला यावल साईडचा. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल त्या बच्चांच्या व्हिडिओमध्ये.
या पण दोन आहे आकाश दादा, सुपर एकदम.
हां, या बघा. तर क्वालिटी क्वालिटीच विकली जाते, मालाचाच मोल होतो. कोणालाही कोणीही काहीही किंमत द्यायला तयार नाही आहे. समोरच्या व्यक्तीला किंमत वस्तू आवडते तरच किंमत तिला दिली जाते. आता जसं तुम्हाला एक लाख एकवीस म्हटलं, जर इतर जातीची शेळी असेल ती समजा बिटल असेल किंवा पतिरा असेल तर त्यांना सहज तो किंमत लोक लावतात. हे बघा
हे माप आहे आकाश दादा.
बघा माप केवढं मोठं आहे. एका शेळीला चार बच्चे बिंदास लावा, चार बच्चे पाजा तुम्ही. जर तुमच्याकडे शेळीच्या दुधाला भाव नसेल तर बच्चे पाजा.
बघा आकाश दादा क्वालिटी.
असे बच्चे मार्केटमधून आणा, चार बच्चे तिला पाजा बिंदास, पाच ते बिंदास दोन दिवस धरून पाजा फक्त, नंतर ऑटोमॅटिक सवय लागते. बघा शेळ्या केवढ्या मोठ्या प्रमाणात शेळ्या आहेत.
ही वंडी कामची पाट कामची पाट आई काळी समोरची ती
बाबा दुधाच्या मित्रांनो मेंढ्या पण आल्या आहेत. जर बघा तुम्हाला मेंढ्या घ्यायच्या असतील ना तर तुम्ही मेंढ्या घेऊ शकतात. हे बघा, हिला का तीन कोकरू घ्या माहीत नाही, कोकरू दिसतं त्याच्यासमोर तीन. हे बघा तिच्या मागे मागेच फिरतात तिघी कोकरू. अ भाऊ, अ शिवा भाऊ, हिला दोन आहे का तीन कोकरू आहेत? एकीला दोन आहे, दुसरीच आहे काय?
हा दुसऱ्या एक एकला
तेच मग तिच्या मागे मागे फिरतात ते. हे बघा, हिला दोन कोकरू आहेत. हे बघा, हे पण कोकरू दिसतंय. मेंढ्या बघा, जर कोणाला घ्यायच्या असतील.
एक राबडी, ही राबडी लागून जाईल ते म्हणजे फळकट.
हां, राबडी काय फळकड आहे काय?
हा एक,
हां बरं, ते तिचे दोन बच्चे आणि हे कोकरू आहे का कोणाचं तरी
हा तिची ते दोन आहे. हे स्पेशली आपल्या घरी ठेवलेलं आहे.
घरी आहे?
हा हा ती तिला दोन आहे.
बरं, हां ते तिकडचे ते शेवट ते ती तिला दोन आहे, तिचं एक कुठे आहे?
हा या दोघं गाबणी आहेत.
या दोघी गाबणीच.
हा एकच करता असाल ते.
तिचं एक कुठे आहे? बरं, या बघा, घ्यायचं असेल तर आत्ता कॉन्टॅक्ट करा. जर तुमचे कोणी मित्र वगैरे असेल ज्यांना घ्यायचे आहेत त्यांना दाखवा की अशा क्वालिटीच्या मेंढ्या आलेल्या आहेत चाळीसगावमध्ये, जळगाव जिल्ह्यात. शिवाभाऊ वाघोने यांच्या गाडीत. मोबाईल नंबर दिलेला आहे, बाबाभाऊ वाघोने, शिवाभाऊ वाघोने. कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी, तुम्हाला घ्यायला भेटतील. आणि याच्या व्यतिरिक्त शेळ्या घ्यायच्या असेल तर शेळ्या घ्या, शेळ्या पण तिकडं चालू गाडी आली समोर बघता तुम्ही, गुजरातवरून आलेली ही ट्रक आहे सर, तुम्ही बघू शकता.
जो बंद दुधाच्या बांधतात तो बंद मी तुम्हाला बच्चे दाखवतो बघा. इथं बच्चे पण घ्यायसाठी बघा. हे बघा, हे चारा खाणारे मोठे बच्चे बघा. ते वल्ल बच्चे तिला आणलेले आहे चालू गाडीत. हे बघा, मोठे बच्चे चारा खाणारे. हे बघा बारीक बच्चे इथं. ही पाठ हे तुम्ही बघू शकतात. ती पाठ आहे पहिल्या जनलेली. हे बघा, हे बच्चे इकडे बघा. हम्म पहिल्या होत्या पाठी बघा. हे बच्चं बघा इथं बसलेलं. हे बच्चं बघा इथं बसलेलं. हे बच्चे बघा इथं बसलेले. हे बघा, उठल्यानंतर हे बच्चं असं दिसतंय. याला पण उठवतो थोडंसं. उठ, थोडा आराम नको करू, थोडंसं उठ उठ. हे बघा, हम्म बघा काना काढून लांब आहेत. हा, हे पाट बघा, केवढी सुपर पाट ही पण बघा. म्हणजे दिसत आहे सगळे नाही काही दहा एक दिसत आहे बच्चे. हे बघा तिकडे ते बसलेले. हे बघा, हे बसलं इथं. हे बघा एवढ्या शेळ्यात बघा, काही लागवडीच्या पण शेळ्या आहेत. तिकडे दुधाचे दाम बांधताय. बच्चे पाजले म्हणे, बच्चे बरंच पिऊन गेले म्हणून ते दुधाचं थोडं बांधायला कंटाळा करत होते. पण म्हटलं नाही, जेवढे असेल ते दाखवा आपल्या दर्शकांना. ही पाठ
ही बांध.
बघा मित्रांनो, दुधाच्या बांधल्या इथं. बघू द्या कशी, बघू द्या. हे बघा, हे बघा, ही पण बघा दुधाची, ही बघा दुधाची. या बघा सगळ्या पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो. हे बघा, हे पण बघा, ही क्वालिटी आहे, वस्तू आहे ही. बरोबर. हे बघा किती बांधल्या आपण आता?
पंधरा या.
पंधरा बांधल्या.
हो, अं, अजून दहा एक निघतील,
किती भरते दुधाच्या? दहा एक निघतील का?
अशाच निघतील त्या पाठरा मार सुपर क्वालिटी.
हे बघा यांची शिंगडी बघून घ्या, चेहरा पट्टे बघून घ्या, एकदम कवळी शिंगडी, एकदम जवानीचा माल आहे. फक्त पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा, एखादी राहील तिसऱ्यामध्ये, पण खाली पॉवर जबरदस्त आहे. हे बघा,
हा ना बच्चा ना पटापट सुरू करा.
हो सोडा.
हे बघा, हा मी जवळ
पुऱ्या बकरीची एकदा फिरवून घेऊ.
हो. हे बघा मित्रांनो, टोटल म्हणजे तुम्हाला इथं गाबणी शेळ्या, वेलेल्या शेळ्या, त्याच्यानंतर बोकड, फळकर पाठी, दोन बोकड आहेत आणि छोटे बच्चे असे जवळपास चौदा पंधरा बच्चे मित्रांनो. हे असे बच्चे. हे बघा, हे एक इथं दिसतंय, हे दोन इथं दिसतंय, तुम्हाला अगोदर दाखवलंच मी. इकडे तीन चार बघा, हे इथं दोन दिसतंय, तीन चार. त्याच्यानंतर हे बघा इथं पाच. हां, म्हणजे मध्ये आहेत बाकी अजून असं ब जवळपास चौदा पंधरा बच्चे आहेत तिथं. त्याच्यानंतर या मेंढ्या.